कालाष्टमीच्या शुभमुहूर्तावर शनिवारी सूर्यास्तावेळी पैठण येथील बाहेरील नाथ समाधी मंदिरात नाथवंशज हरिभक्त परायण रावसाहेब महाराज गोसावी यांच्या हस्ते नाथ समाधी मंदिरात काला दहीहंडी फोडण्यात आली. तर नाथ विश्वस्त मंडळाच्या वतीने आमदार विलासबापू भुमरे यांनी मंदिराबाहेर काला दहीहंडी फोडून 3 दिवसीय नाथषष्ठी सोहळ्याची सांगता झाली आहे.
नाथ संस्थानच्या वतीने नाथ मंदिरासमोरील बाहेर डोममध्ये नाथ मंदिर संस्थानचे अध्यक्ष विलास बापू भुमरे यांच्या उपस्थितीत वारकऱ्यांच्या हस्ते काल दही हंडी फोडण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे कीर्तन झाले. यावेळी नाथ समाधी मंदिर व मंदिराबाहेर मोठ्या संख्येने वारकरी उपस्थित होते. बाहेरील नाथ समाधी मंदिर परिसरात जागा अपुरी असल्यानं राज्यभरातून आलेल्या वारकरी भाविकांना काल दहीहंडी सोहळा बघता येत नव्हता. यासाठी तत्कालीन नाथ मंदिर संस्थान अध्यक्ष तथा खासदार संदीपान भुमरे यांनी 5 वर्षापासून मंदिराबाहेर काल दहीहंडी फोडण्याचा सोहळा सुरू केला. हा सोहळा बघण्यासाठी हजारो वारकरी भाविक गर्दी करतात आणि प्रत्यक्ष कालाप्रसादाचा लाभ घेतात. यावेळी खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, मुख्याधिकारी संतोष आगळे, तहसीलदार दत्ता भारसकर, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, नाथ संस्थान विश्वस्त दादा बारे, उबाठा नेते दत्ता गोर्डे, नंदलाल काळे, रवींद्र काळे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, ज्ञानेश्वर कापसे, शिवसेना शहर प्रमुख तुषार पाटील, पवन लोहिया, पांडुरंग थोटे, सिद्धार्थ परदेशी, लक्ष्मण आवटे, जितू परदेशी, सुरेश दुबाले आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने भाविक हजर होते. दुपारी 3 वाजता परंपरेनुसार गावातील नाथवाड्यातून नाथवंशजाची मानाची दिंडी गोदावरी वाळवंट मार्गाने सायंकाळी बाहेरील नाथ समाधी मंदिरात दाखल झाली. यावेळी महाराजांसह वारकरी भाविकांनी भानुदास एकनाथांचा जयघोष टाळ मृदुंगावर ठेका घेत सातपावली खेळत आनंद साजरा केला. नाथषष्ठी सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो वारकरी भाविक पैठण नगरीत दाखल झाले होते. 2 दिवस सोहळ्यात सहभागी झालेल्या शेकडो दिंड्या व वारकरी भाविकांनी आज शनिवारी काल अष्टमीच्या मुहूर्तावर सकाळपासून आपापल्या फडावर कीर्तन करत काला दहीहंडी फोडून काल्याच्या प्रसादाचा लाभ घेत वारकरी भाविकांनी घराकडची वाट धरली. खांद्यावर भगवी पताका, गळ्यात टाळ, वीणा, पखवाज घेऊन आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा असे अभंग गात वारकऱ्यांनी पैठण देवनगरीचा निरोप घेतला. Gautam Bankar, MCN news, Paithan.